नमस्कार मित्रांनो, नमस्कार, आदाब. इंडिया तीनशे पासष्टमध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत आहे. आपण निवडणुकीसंदर्भात इत्तम बातमी बित्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपण सर्वांना सर्वप्रथम विनंती, इंडिया तीनशे पासष्ट लाईव्ह या वृत्तवाहिनीला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून लेटेस्ट अपडेट संपूर्ण निवडणुकीची आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. मित्रांनो, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा, माघारीचा. होय, लोकशाहीने एक प्रावधान केलेलं आहे की आपण फॉर्म भरला, मागे घेणार नाही घेणार हे आपल्यावर आहे, लोकशाही आहे. पण यदाकदाचित जर कुठल्याही कारणामुळे आपला फॉर्म परत घ्यायचा असला, उमेदवारी रद्द करायची असली तर लोकशाहीने माघारीची सुद्धा प्रावधान करून ठेवलेली आहे. आणि आज माघारीचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे अनेक उमेदवार हे फोन स्विच ऑफ करून गायब झालेले आहेत. अक्षरशः काही अज्ञात स्थळी सहलीसाठी रवाना झालेले आहेत, काही मुद्दाम गायब केले गेलेले आहेत, तर काही उमेदवार हे आउट ऑफ कव्हरेज एरिया आहेत, काही सहलीचा आनंद घेत आहेत, काही हॉटेलचा आनंद घेत आहेत, तर काही गावातच राहून कुठल्या तरी स्थानावर लपून बसलेले आहेत. आणि ज्यावेळी माघारची वेळ येईल असे उमेदवार हे समोर येतील किंवा कदाचित आणले जातील. काही उमेदवार हे जवळपास बंधक बनवलेले गेलेले आहेत. ज्याची त्याची पद्धत आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जो तो कार्य करीत आहेत. जर वरणगाव नगरीचा विचार केला तर इथेसुद्धा अनेक नगरसेवक हे आउट ऑफ कव्हरेज झालेले आहेत, काही भावी नगरसेवक आहेत ते अज्ञातस्थळी रवाना झालेले आहेत, तर काही ऐनवेळी उगवतील, प्रकट होतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील, माघारीकडे सर्वांचंच लक्ष आहे. वरणगावचा विचार केला, वरणगाव नगर परिषद, तर भारतीय जनता पार्टीचे तिकीट न मिळालेले बंडखोर उमेदवार माजी नगराध्यक्ष सुनील काळे यांनी आपलं बंड घोषित करत उमेदवारी घोषित केलेली आहे आणि अपक्ष म्हणून ते उमेदवारी दाखल करीत आहेत, दाखल केलेली आहे. पण ते आज माघार घेतात का याकडे समस्त वरणगावकरांचं लक्ष लागून आहे. कारण नगराध्यक्ष असताना त्यांना तिकिटाची खूप मोठी आशा होती की न नगराध्यक्षपदाचं तिकीट त्यांनाच भेटेल. ते गिरीश महाजन यांचे खूप मोठे कट्टर समर्थक आहेत, कुण्या एकाकडे नाथाभाऊंचे समर्थक होते. पण राजकारण हा संधीचा खेळ असतो, वेळोवेळी येणाऱ्या संधी, वेळोवेळी बदलणारे नेते आणि गॉडफादर याच्या बळावर एखादा नेता किंवा एखादा कार्यकर्ता, पदाधिकारी हा राजकीय मार्गक्रमण करीत असतो. सुनील काळे मात्र काल रात्री प्रचार करताना दिसले, त्यामुळे अनेकांना असं वाटते की ते आपला फॉर्म कायम ठेवतील, तर अनेकांना असं वाटतंय की कुठला तरी चमत्कार होईल आणि ऐनवेळी ते आपली माघार घेतील. कारण निवडणुकीमध्ये ज्यावेळी एखाद्या मोठ्या नेत्याची इच्छा होते तेव्हा इच्छाशक्तीची गोष्ट असते. मग साम, दाम, दंड, भेद, आमिष, प्रलोभन किंवा चेतावणी असे अनेक प्रकार असतात. त्याच्या माध्यमातून राजकारणामध्ये अनेक नेते, अनेक उमेदवार हे माघार घेत असतात. आतील गुटातील माहिती अशी कळते की सुनील काळे यांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही सध्या थांबून जा, नक्कीच तुमचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल, कदाचित याच्यापेक्षा चांगलं पद, याच्यापेक्षा चांगली प्रतिष्ठा आणि याच्यापेक्षा चांगली पॉवर तुम्हाला भविष्यात, जवळच्या भविष्यात देण्यात येईल असं नेत्यांनी सांगितलं होतं. पण काहीतरी वाटाघाटी फिसकटलेल्या आहे, त्यामुळे सुनील काळे यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे. नगराध्यक्षपदाचा विचार केला वरणगाव इथं तर अतुल अतुल भाऊ आहेत, त्यांच्या सौभाग्यवती आहेत, यांनीसुद्धा निवडणुकीच्या मैदानात पूर्ण शक्तीनिशी उडी घेतलेली आहेत. गणेश धनगर आहेत, यांचासुद्धा एक विषय आहे. त्याच्यानंतर काही अपक्ष आहेत, राजेंद्र चौधरी आहेत. राजेंद्र चौधरी यांनी लोकांना भावनिक आवाहन केलं आहे की कदाचित ही माझी शेवटची राजकीय निवडणूक असेल. अशा पद्धतीनं नगरसेवक हा एक वे वेगळा विषय आहे, पण नगराध्यक्षपदासाठी कदाचित चौरंगी लढत होऊ शकेल. ही लढत चुरशीची होईल याबद्दल कुठलाही वाद नाही. काही अपक्षसुद्धा आहेत. आजच्या तारखेला जवळपास दहा अकरा उमेदवार आहेत. माघारीनंतर चित्र स्पष्ट होणार आहे की किती नगराध्यक्षपदाचे उमेदवार राहतील हे माघारीनंतर लक्षात येईल. पण तुर्तास तरी असं वाटतं की काही अपक्षसुद्धा आहेत जे गणित बनवू शकतात, पण त्याच्यामध्ये गणित बिघडवण्याची मोठी शक्यता आहे. काही उमेदवार आहेत की जे जिंकू शकतात, पण काही उमेदवार असे आहेत की ते दिग्गजांना, प्रस्थापितांना हादरा देण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे, उपद्रव मूल्य आहे. आणि स्थानीय स्वराज्य संस्थेचे ह्या निवडणुका असल्यामुळे कदाचित शंभर, पन्नास, दहा, वीस मतंसुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि निर्णायक सिद्ध होतात. अनेकदा आपण बघितलं आहे की काही उमेदवार हे नगरसेवक पदावर किंवा नगराध्यक्ष पदावर अक्षरशः फक्त एक मतानं सुद्धा पराभूत झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येक मत हा महत्त्वाचा आहे, प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार हा महत्त्वाचा आहे. हे राजकीय पक्षांनी लक्षात घ्यायला पाहिजे, उमेदवारांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तुर्तास घोडा आणि मैदान जवळ आलेलं आहे, पण माघारीच्या वेळी काय होईल याची प्रत्येक बातमी आम्ही आपणापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे आपण लगेच सबस्क्राईब करा चॅनल आणि आमच्या बातम्या शेअर करायला विसरू नका. जेवढी माघार होईल तेवढी आम्ही सांगू कोणी माघार घेतलेली आहे, कोणी आघाडी घेतलेली आहे. मात्र बंडोबा होतील का खंडोबा हा मोठा प्रश्न पंचक्रोशीमध्ये विचारला जात आहे.